morning आणि शुभ सकाळ. SHIVTEJU WORLDमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज खूप दिवसानंतर माझं डेली रुटीन मी तुमच्या संग शेअर करते. तर पूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा. म्हणजे आता सध्या माझं सगळं काही रुटीन चेंज झालं आहे. म्हणजे आता शिलाई मशीन पण घेतलेली आहे मी आणि देवा पण आपला आता आगाव झालेला आहे, म्हणजे थोडासा मोठा झाला आहे. आणि त्याच्यामुळं मग मी आता म्हटलं की माझं आत्ताचं डेली रुटीन तुमच्या संग शेअर करावं. आणि फिरण्याचे वगैरे खूप सारे व्हिडिओ टाकले आहे. दिवाळीनंतर आता सगळा माझा सेटअप बदललेला आहे, कारण ज्वेलरी मेकिंग त्याचबरोबर आता शिलाई काम पण मी घेते. म्हणजे सध्या जास्त नाही, एखादा अर्धा ब्लाऊज घेतलं तर घेते आणि पिको फॉलच्या वगैरे साड्या वगैरे घेते त्यामुळं. आणि ही मशीन का घेतली याचा उल्लेख मी ह्याच व्हिडिओमध्ये करणार आहे, कारण की 2 दिवसापासून माझं चाललं आहे की तुम्हाला सांगावं की मी ही मशीन का घेतली. तर आता देवा झोपला आहे म्हणून मी तुम्हाला आत्ता सांगून देते, कारण की आता मी घेतलेली आहे स्टिच क्वीनची शिलाई मशीन. रात्री एक टाइमपासमध्ये असंच एक फ्रॉक शिवला आहे मी इथं. आणि हे बघा, स्टिच क्वीनची ही शिलाई मशीन मी इथे घेतलेली आहे. आणि हिचा मेन प्रॉब्लेम हा आहे की आमच्या घरामध्ये तुम्हाला माहिती आहे किती सारा राडा आहे, इकडं शिलाईचं, इकडं साड्या आणि देवाची खेळणी वगैरे इतकी साऱ्या त्याच्या गाड्या वगैरे आहे. त्यामुळं ही मशीन मी घेतलेली आहे, कारण हिला जागा कमी लागते. जसं की तुम्ही ती काळ्या कलरची मशीन राहते आपली मेटलची, तिच्यासाठी वेगवेगळे पार्ट घ्यावा लागतात. म्हणजे खालचा हा जो टेबल आहे तो पण वेगळा घ्यावा लागतो आणि वरचं जे मुंडकं आहे ते पण वेगळं घ्यावं लागतं. आणि याच्यात कसं आहे की तुम्हाला 6 प्रकारच्या इथं टिपा तुम्हाला भेटतात एकाच मशीनीमध्ये. आणि त्याच्यानंतर हिचा दुसरा फायदा असा की ही लाईटवर पण चालते आणि हिला पेंडल वगैरे पण दिलं आहे बघा, पार्ट वेगळा घ्यावा लागतो, तर ही तुम्ही बिना लाईटीची पण चालू शकता. दुसरा फायदा झाला. आणि तिसरा फायदा हा की म्हणजे नाही का स्पेस कमी लागतो आणि मग तुम्ही याच्यावर पिको फॉल पण करू शकता, फॉल इंटरलॉक, परत आहे ना आपण साधी शिलाई पण देऊ शकतो. आणि याचा जो दाब वगैरे बदलायचा आहे ते पण एकदम खूप सोपं आहे. इथं हा खटका आहे, हा फक्त दाबला की हे बघा असा येऊन जातो. आणि त्याच प्रकारे जर परत आपण हा असा, आता एक हात लावा लागेल मला इथं, तर हा असं दाबला ना फक्त सेट करायचं इथं व्यवस्थित, म्हणजे तो पण हे बघा आता एका हाताने मला लावता येणार, कॅमेरा सेट करावं लागेल. तुम्ही समजा ना, नंतरच्या व्हिडिओ मी तुम्हाला दाखवून देईल हे कसं तर हे करायचं. तर दाबताना पण खूप सोपं आहे. आणि याचं काय आहे, याची पुढच्या साईडने दोरा ओवायचा आहे, त्यामुळं इझी लवकर लवकर हे ओवलं जातं. त्यानंतर हे जे आहे हे फक्त असं करायचं आणि इथलं जे थोडं ढिल्लं करायचं, मग तुमची बॉबिन पण भरलं जाते. इतकं सगळं सोपं आहे ह्या मशीनमध्ये. त्याचबरोबर इथं मला एक बॉक्स पण भेटला होता आणि एक उषा कंपनीची एक कैची पण इथं मला भेटली आहे. हे बघू शकता, ही कैची तुम्हाला दाखवण्यासाठी मी बॉक्स वगैरे जपून ठेवला आहे. मोठी साईजची ही कैची आपल्याला इथं भेटली आहे. हे बघू शकता, उषा कंपनीची आहे. आणि त्याचबरोबर मला इथं 18 दोऱ्याचे बंडल आणि थोडं बेसिक साहित्य इथं भेटलेलं आहे मला. आणि याला मोटर पण अटॅच आहे ऑलरेडी, म्हणून मेन ही मशीन मी घेतलेली आहे. देवा झोपलाय म्हणून हे सगळं तुमच्या संग छान पद्धतीने शेअर करता आलं. आता बघू शकता माझं इथं म्हणजे किचनचं काम, म्हणजे रात्री मी भांडे घासायचं राहिलेलं, त्यामुळे मग मी इथं भांडे वगैरे घासून घेतले. एक साईडला कुकर लावला आहे. मी फ्रेश वगैरे आधीच होऊन गेले होते, काय देवाचे पप्पा जातात त्या टायमाला, कारण मग परत देवा उठलं तर अवघड होऊन जातं. आता फक्त देवासाठी इथं पाणी ठेवायचं आहे गरम व्हायला, पातेलं भरून ठेवलं आहे. कुकरच्या शिट्ट्या झाल्या की एक साईडला इकडे मी डाळ फोडणीला टाकून देईल आणि एक साईडला पाणी टाकेल गरम व्हायला. आणि आतून वगैरे उचलून घेईन. तेव्हा इथं मोबाईल घेऊन बसून जातो एका कोपऱ्याला, तोपर्यंत मग मी झाडून वगैरे घेऊन घरफरची वगैरे पुसून घेते. म्हणजे माझं सगळं बेसिक काम इथं होऊन जातं. आणि मग स्वयंपाक पण आपला बऱ्यापैकी निम्मा उरकून जातो. मग जसं भूक लागेल तशी चपाती लाटून आपली खाऊन घ्यायची, आपला एकटा जीव सदाशिव. <coughs> आणि त्यानंतर मग माझे क्लासेस वगैरे असतात दुपारचे, ते मी घेते वेळेनुसार, जसं देवा झोपला किंवा काय. आणि मग नंतर देवा झोपलेला असेल किंवा आता पहिले कसा तो मला धुणं धुवायच्या टायमाला मध्ये मध्ये यायचा, पण आता सध्याला तो काही येत नाही. म्हणजे त्याचा त्याचा बाहेर खेळतो, मोबाईल वगैरे दिला तर, नाही तर TV वगैरे लावून दिला तर. मग तो खेळेपर्यंत मग माझं धुणं होऊन जातं, कारण इनमेन 2-3 लोकांचं धुणं किती असणार आहे. मग ते धुणं वगैरे झालं की मग मी दिवसभर फ्री, म्हणजे 2 वाजच्या नंतर मी फ्रीच असते. मग नंतर काहीतरी असंच फ्रॉक बनव, काहीतरी हे शिव, एखादं ब्लाऊज शिव. सगळ्यात पहिल्यांदा मशीन घेतले घेतले हे ब्लाऊज मी इथं शिवलं आहे. याचा पण एक व्हिडिओ मी तुम्हाला असं शॉर्टमध्ये दाखवते, असं कसं आलं. पहिल्यांदा शिवलं 9 वर्षानंतर, कारण मशीनच नव्हती, काही ना काही प्रॉब्लेम व्हायचा. आणि मशीन ही मी हप्त्यावरच घेतलेली आहे. आपले लाडक्या बहिणीचे जे पैसे येणार ते मी इथे यूज करणार आहे. आणि अजून 1 रुपया पण डाऊन पेमेंट केलेलं नाही, यांच्या नावावर घेतली आहे झिरो बॅलन्सने. माझ्याकडे पैसे होते, मी यांना म्हणले डाऊन पेमेंट करते, पण मग माझं नवीन अकाउंट काढायचं होतं बजाजचं, त्यामुळे झालं नाही. चला तर मग आता देवा उठला इथं. बेबी चल, तो उठलाय, तर पाणी गरम करते, त्याला खाऊ पिऊ घालते आणि त्याची आंघोळ घालते, मग परत ब्लॉग स्टार्ट करते. Good morning. उठायचं ना, मी बसते ना खाली. ये ये मांडीवर बस, ये. काय देऊ घेऊ तुला, ये.
तू उठला? तू उठला का? काय झालं? चिट्टी झाली? अरे बापरे, पप्पी देतो मला एक? दे ना प्लीज, दे ना एक पप्पी प्लीज, दे ना. चल आपण ना चिकलू, आंघोळीला जाऊ, ब्रश करू, मग खाऊ खाऊ. चल. माझ्याकडे जसे कॉईन्स असेल तसे मी याच्यात टाकत असते. जो गल्ला मी बनवला होता. आता जेवण करतो आणि झोपून जातो.